हॅलो यूट्यूब फॅमिली, आजपासून संपला होता आमचा श्रावण, तर त्यासाठी होता आमच्याकडे आज चिकन बेत आणि भाकरीचा बेत. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी आणलं होतं आम्ही चिकन 1 किलो. स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून झाले की लावायचं कुकरमध्ये टाकायचं. कुकरमध्ये टाकले की नंतर टाकायचं हळद, लसूण अद्रकची पेस्ट, नंतर घालायचं चवीनुसार मीठ. छान आता मिक्स करून घ्यायचं आणि त्यात घालायचं पाणी 2 ग्लास. ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आता. नंतर द्यायचं आपलं कुकर लावून. चला आता आपल्या इथं 3 शिट्ट्या करून घेणार आहे आपण, तोपर्यंत मसाला तयार करून घेऊया. नंतर घेतलं मी खोबरं, कांदा भाजलेला, खोबरं भाजलेलं आणि कोथिंबीर आणि लसूण अद्रकची पेस्ट. लसूण अद्रकची पेस्ट मी अगोदरच तयार केली होती. नंतर घ्यायचं आपलं वाटण मिक्सरला लावून कांदा, कोथिंबीर आणि खोबरं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं मिक्सरला. नंतर काही घरगुती मसाले, हा गरम मसाला घेतला होता मी 2 चमचे. नंतर अंबारी मसाले 2 चम्मच. आणि नंतर इकडं पातेलं गॅसवर ठेवायचं तपायला. नंतर घालायचं तेल. तेल घातल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. नंतर घालायची 2 चम्मच लाल तिखट. तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार. इथं मी 2 चमचे घेतले. नंतर त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. फ्राय झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं. ते पण आता इथं 3 ते 4 मिनटं व्यवस्थित फ्राय करायचं तेल सुटेपर्यंत. छान आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. छान आता इथं तेल सुटायला लागलं होतं. नंतर घालायचं थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित आता 3 ते 4 मिनटं मसाला आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायचा. नंतर परत थोडं पाणी घालायचं आणि छान आता तरी आली होती आपल्या भाजीला. आणि नंतर आपल्या इकडं चिकनला पण 3 शिट्ट्या झाल्या होत्या. चिकन पण छान शिजलं होतं आता इथं. आणि नंतर चिकन टाकून द्यायचं मसाल्यामध्ये. आणि छान आता इथं भाजीला तर्री आली होती आपल्या. आणि वरून घालायची थोडी कोथिंबीर चिरलेली. आणि 30 मिनटं छान मंद आचेवर आपल्याला हे चिकन होऊ द्यायचं.
आणि छान आपल्या चिकनला इथं उकळ आली होती आणि तरी पण बघू शकता तुम्ही. आणि आता आपली चिकनची भाजी इथं रेडी झाली होती. छान तरी आली होती भाजीला. आता भाजी तयार तर झाली आपली. आता नंतर घेऊया भाकरी करून घेऊया आपण. चिकनसोबत शक्यतो भाकरीच छान लागतात. नंतर इथे मी ज्वारीची पिठाच्या भाकरी करून घेतल्या. पीठ घ्यायचं, नंतर चवीनुसार मीठ घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. छान सर्व इथं मी भाकरी तयार केल्या होत्या. आणि छान आमच्याकडे आता पावसाळी वातावरण पण झालं होतं. आणि छान मी इथं 4 भाकरी करून घेतल्या होत्या. भाकर इथं ताव्यावर घालायची, तावा अगोदरच गरम करून घ्यायचा. नंतर दोन्ही बाजू भाकर आपली शेकून घ्यायची व्यवस्थित. आणि छान अशी गोल आकारामध्ये इथं मी भाकर तयार करून घेतली होती. असे इथं मी सर्व अशा गोल आकाराच्या भाकरी करून घेतल्या. आणि नंतर छान असा आपला हा बेत, चिकन बेत तयार झाला होता. इथं आपण कांदे, लिंबू, भाकरी आणि भात असं सर्व बनवलं होतं. आणि आजचा बेत तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.